नमस्कार प्रेक्षकांनो, तर स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच आता दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यांपैकीच एका मालिकेमधून मराठी अभिनेत्री सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे ही जोडी कमबॅक करणार आहे. सायलीने या अगोदर झी मराठी वाहिनीवरील काहे दिया परदेस या मालिकेमध्ये भूमिका साकारली होती. त्यानंतर आता ती स्टार प्रवाहच्या एका नव्या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच सायली पाठोपाठ आणखीनच एक अभिनेत्री स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा कमबॅक करत असताना दिसणार आहे. ही अभिनेत्री म्हणजे फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री समृद्धी केळकर आहे. मित्रांनो, समृद्धी केळकरची ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याबाबतची माहिती नुकताच समोर आली आहे. येत्या सोळा मार्चला स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार प्रभा पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा प्रदर्शित केला जाणार आहे आणि याचवेळी या दोन्ही मालिकांची घोषणा केली जाणार आहे. सायलीसोबत चेतन वडनेरे हा अभिनेता प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर समृद्धीसोबत आता कोणता अभिनेता स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा कमबॅक करतोय हे पाहणं आता उत्सुकतेचे ठरणार आहे. तर तुम्ही सायली संजीव आणि समृद्धी केळकर या दोघी अभिनेत्रींच्या दोन नव्या मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.